कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वेगवान लाटेतही यशस्वी होण्याची क्षमता भारतीयांमध्ये आहे. त्यासाठी हे ज्ञान सामान्यांपर्यंत पोहोचविणाऱ्या शैक्षणिक संस्थांची आवश्यकता आहे. सिम्बायोसिस यासाठी योग्य वेळी पुढाकार घेतला असून या प्रयत्नात साई ही देशातील यशस्वी आणि पथदर्शक संस्था ठरेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ लवडे येथे सिम्बायोसिस आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन्स्टिट्यूटच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे संस्थापक आणि कुलपती पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार, यावेळी सिम्बायोसिसच्या प्रधान संचालक तथा सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्राध्यापक कुलपती डॉक्टर विद्या येरवडेकर, कुलगुरू डॉक्टर रामकृष्णन रमन, एस I आयचे संचालक प्राध्यापक डॉक्टर लवनीन गौर आदी उपस्थित होते. कृत्रिम बुद्धिमत्तेबाबत जाणून घेत या क्रांतीच्या आघाडी घेण्याची ही योग्य वेळ आहे, असे नमूद करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, कृत्रिम बुद्धिमत्तेचा कृषी क्षेत्रात उपयोग करण्यासाठी राज्य शासनाने प्रयत्न सुरू केले आहेत. शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर या तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांना उपयोग होणार असून त्यांचे जीवन अधिक सुकर होईल. पुण्यात झालेल्या ॲग्री हॅकॅथॉनमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेबाबत आधारित उपयुक्त तंत्रज्ञान प्रदर्शित करण्यात आले असल्याचे ते म्हणाले.